नमस्कार, मी शुभांगी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी इथे मटर पनीरची भाजी आणि मट मटकीचा रस्सा म्हणजे रस्सेवाली मटकी करणार आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा पनीर करायला घेतलेला आहे. मटर पनीरची रेसिपी मी करणार आहे. एक मोठा कांदा मी कढईमध्ये घातलेला आहे आणि चार पाच काजू, एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन चार लसणाच्या कड्या घेतलेल्या आहे. एक मोठा टोमॅटो मी इथे घेतलेला आहे. एक चमचा जिरं इथे घालते मी आणि हे सगळं तेलामध्ये छान परतून घेणार आहे. इथे तेल घालत आहे आणि टोमॅटो कांदा छान सॉफ्ट होईपर्यंत कढईमध्ये परतून घ्यायचा आहे. हे परतून घेईपर्यंत मी पनीर जे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते बाहेर काढलेलं आहे. पनीर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे थोडं कडक होते, म्हणून याला नॉ नॉर्मल टेम्परेचर आणण्यासाठी मी इथे कोमट पाणी घातलेलं आहे. कोमट पाण्यामध्ये थोडा वेळ पनीर घालून ठेवते, म्हणजे ते नॉर्मल टेम्परेचर येईल. तोपर्यंत तिकडे माझ्या कांदा टोमॅटो त्या भाज्या सॉफ्ट झालेल्या आहेत, थंड करून घेतल्या मी आणि आता मिक्सरला त्या बारीक करून घेत आहे. हे वाटण मिक्सरला बारीक करून घेते. तोपर्यंत मी इकडे कढई त्याच कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि एक इंच दालचिनीचा म्हणजे कलमीचा तुकडा आणि एक तमालपत्र तोडून घातलेला आहे तेलामध्ये. एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि जे वाटण आता मी मिक्सरला बारीक केलं होतं ती इथे घालणार आहे. तेलामध्ये छान परतून घेणार आहे. मटर पण मी सोबतच घातलेले आहेत. मटरही छान सॉफ्ट होईपर्यंत या मसाल्यासोबत परतून घेते. इथे झाकण ठेवून परतून घे मसाले परतून घ्यायचे आहेत. ते त्याच्यामध्ये आता सुके मसाले घालायचे आहेत. त्यासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा धणेपूड आणि एक चमचा गरम मसाला मी पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलेला आहे. आता इकडे कढईमध्ये मसाले छान परतून झाले, याला तेल सुटलेलं आहे म्हणजे मसाले परतून झालेले आहेत. आणि जे सुके मसाले पाण्यात मिक्स करून घेतले होते ते मी आता इथे ॲड केले. आता याला छान उकळी आणून घ्यायची आहे. थोडं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि आता आपल्याला भाजी जशी पातळ घट्ट पाहिजे त्यानुसार इथे पाणी टाकायचं आहे. पाणी हे आपल्याला गरम वापरायचं आहे. आता इथे थंड पाणी आपण वापरणार नाही आहोत. इथे मी गरम पाणी घातलेलं आहे. आपल्याला जशी भाजीची कन्सिस्टन्सी पाहिजे त्याप्रमाणे मी इथे पाणी घातलेलं आहे. आता याला एक उकळी आली की याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. पनीरचे क्यूब्स करून घेतलेले आहेत. पनीर मी तळून किंवा परतून काहीच घेतलेलं नाही आहे.
डायरेक्ट पनीर मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे उकडीमध्ये. आता हे पनीर थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला याला उकळी आणायची आहे, शिजवून घ्यायचं आहे. पनीर खूप वेळ शिजवून घ्यायचं नाही, कधीच पनीर जास्त वेळ शिजवायचं नाही, नाहीतर ते रबरी होऊन जातं, चुई होऊन जातं. पनीर टाकल्यानंतर भाजीला फक्त एकच उकळी आणायची आहे. वरून कोथिंबीर टाकून भाजी आपली तयार आहे. आता इकडे मी मटकी रस्सा करायला घेतलेला आहे. यासाठी मी मटकीमध्ये थोडं मीठ घालून मटकी परतायला ठे उकडायला ठेवलेली आहे साईडला. आणि आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो, तीन चार लसूण पाकळ्या, अद्रकचा तुकडा, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या हे सगळं वाटण करून घेतलं होतं. कच्चाच कांदा टोमॅटो सगळं वापरल्यामुळे याला तेलामध्ये परतून घेत आहे. आता परतायला थोडा वेळ लागेल, तोपर्यंत मी सुके मसाले मगा प्र मगाशी जसे केले तसे पाण्यामध्ये मिक्स केले. त्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला पाण्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. आणि आता इकडे कांदा टोमॅटो जे आपलं वाटण होतं ते छान परतून झालं, त्याच्यामध्ये ते मसाले घातले आणि जसं पाहिजे तसं आपल्याला जितकी पातळ पाहिजे त्यानुसार पाणी ॲड केलं. त्याला उकडी आली. उकडी आल्यानंतर जी मटकी बाजूला उकडून घेतली होती मिठाच्या मिठामध्ये थोडं मीठ घालून पाण्यामध्ये जी मटकी मी उकडून घेतली ती इथे टाकून द्यायची आहे. मटकी सॉफ्ट झालेली आहे, त्याच्यामुळे याला शिजायला वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे पाणी टाकताना आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढंच पाणी ठेवायचं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मटकीला एक उकडी येईपर्यंत मी इकडे फुलके फुलवून घेत आहे. इकडे छान फुलके, गरमागरम फुलके या भाजीसोबत खूप छान लागतील. दोन्ही भाज्यांसोबत फुलके छान लागतात. तसे तुम्ही पोळी किंवा भाताबरोबरही या भाज्या खाऊ शकता, पण मी आज इथे फुलके करत आहे. फुलके कसे फुलवायचे ते बघून घ्या. काही काही जणांचे फुलके अजिबात फुलत नाहीत, त्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ नक्की बनवेल, कोणकोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या ज्याच्यामुळे आपले फुलके छान फुलतात. तर इथे छान साजूक तूप घातलेलं आहे फुलक्यांवरती मी. पनीरची भाजी तुम्ही बघत असाल, पनीरच्या भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि चवही खूप छान आली होती. ते पनीरची भाजी आणि इकडे मटकीचा रस्सा सोबत फुलके असा हा संडे स्पेशल लंच नक्की होऊ शकतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा अशा प्रकारची भाजी. ही जी मटकी आहे ही आपण मिसळ पावसोबतही खाऊ शकतो, अशा प्रकारची मटकी बनवली तर. हा जेवणाचा बेत तुम्ही नक्की ट्राय कराल आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.